कॉलेजला असताना तू आणि तुझ्या मैत्रिणींनी ओंक्याचं काय नाव ठेवलं होतं?
हं. हं.
अरे बरंच काय काय बोलायचं रे मला.
अरे नाही बाबा, यांचं वेगळं आहे.
गौरव
ऐक
हा
ना- नाही, अरे ते कॉलेजमध्ये म्हणायचो, आता नाही.
ना, सांग ना. बघ आपण खेळतो की नाही, सांग नाव काय होतं लवकर सांग.
अरे
सांग ना,
हा
नाही नाही, नको ना ते.
एवढं काय सांग म्हणे, सांग एवढं काय मग.
बघ तो बोलतोय ना, सांग मग. ओंक्या कमाल नाव होतं.
हा अरे ते होतच.
नाही नाही, तुझ्या या लोकांनी जे नाव ठेवलं ते कमाल होतं.
मग
हा,
हा, वनी, हा हा
चिपळूणचा मॅकमोहन.
Maharashtrachi Hasya Jatra आणि त्या मंचावरील आपल्या सगळ्यांच्या लाडक्या जोड्या म्हणजे आपल्यासाठी कॉमेडीचा धमाका असतो. अशातच omkar bhojane आणि gaurav more जर एकमेकांसमोर उभे ठाकले तर धमाकेदार जुगलबंदी पाहायला मिळणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. अशाच या दोघांच्या धमाकेदार जुगलबंदीची एक खास झलक फक्त तुमच्यासाठी.
मर्डर करायच्या कोणाच्या मर्डर करायच्या?
मी का सर? अहो सर, मी कशाला म- ह्याला ह्याला मर्डरची सुपारी देऊ मी? ह्याला बोलता येत नाही नीट.
आवाज गप, आवाज गप.
सर मी सर मी आयुष्यपत सांगतोय.
कोणाच्या सुपाऱ्या दिल्या होत्या?
अरे सर,
है हा,
कोणाच्या सुपाऱ्या दिल्या होत्या?
म्हणजे मला नेमकं माहित नाही साहेब, लेकिन म्हणजे प्यायला रे प्यायला की मला बोलायचा मोठे गोस्वामी आणि खांडेकर.
हा बोल.
अरे
मला मला ना मिठी मिठी मारून बोलायचा, बच्ची कल का सूरज है ना, ये तीनों को दिखना नहीं चाहिए.
ए!
मी मी मला बच्ची बोलल्यावर मी बोलायचं की हां उद्याचा दिवस ह्यांच्यासाठी असणार आहे. पण व्हायचं काय, मी सकाळी उठल्यावर मी विसरून जायचो,
अरे यार सर,
मी नाव विसरायचो, मी मॅटर विसरायचो, त्याच्यामुळे ते वाचले, नाही ते बिचारे माझ्या हातून तिघेजण गेले असते.
अरे आयुष्य
मोठे गोस्वामी खांडेकरांची मर्डरची ऑर्डर दिलीस
हां
सर, आई शपथ नाही सर. अहो सर, गोस्वामी आणि मोठे सर माझे गुरु आहेत सर.
आणि खांडेकर आ काय काय
त्याच्यात राहिलं नाही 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 नाही. अरे तो माझा सर्वे सर्व आहे सर. या तिघांमुळे मी इथं उभा आहे सर. मी याला तेरे को पहचानता का रे मैं?
क्या मग मी खोटं बोलतोय?
हाँ? खोटं बोलतोय तू.
अरे वा रे वा, उससे डर
उससे डर.
हाफ मर्डर कोणाची सांगितली होती याने?
साहब, सच बोल बोल के गला दुखरेला है, नाईन्टी मगाव ना.
तुझ्या
काय पण सांगतो सांगतो मी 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 सांगतो.
लय मारीन ना, लय मारीन सांगतो, तुडवीन तुला. लवकर बोल, हाफ मर्डर कोणाची द्यायची?
हा म- मला पुढचं माहित नाही, पण साहेब माझा सम्या दादा और पुढे बोलता था की टच किधर भी नहीं करने का, इधर फक्त ह्याला टार्गेट कर असं सांगायचं.
अरे सर, हे खोटं आहे सर, हे सगळं खोटं आहे सर.
वो देख रहा है, वो देख रहा है, मी खरं बोल.
कोण देख रहा है क्या? मैं कुछ बोला क्या सर? आई शपथ सांगतोय सर, हे सगळं याचं ना काय ऐकू तुम्ही? हा खोटा आहे ना एक नंबरचा. अरे समीर दादा he our senior sir. वो हमरे का शोकाई वो है इधर है. हाँ हमरे हमरा इधर आईला.
ए, ए, ए! ए, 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 ए,
हो मालक, तुम्ही काय करायला इथं?
अगं मग काय करू? त्या उल्केला कधीपासून फोन करतोय, फोनच उचलत नाही ती.
ए, ए, हा?
हा इथं घोडा घेऊन आला, करू काय?
काय
मग त्याला कळलं ना तुम्ही इथं आलाय तिथं तो गोळ्या घालेल तुम्हाला. काय करताय मालक?
काहीतरी करणार.
काय खुसूर फुसूर चालू आहे रे?
राम राम पाहुणं.
वा.
राम राम पाहुणं.
राम राम.
ए ती अलका आहे, मग तू कोण आहे?
फुलका आबा
हा ये.
उल्का, मी उल्का.
चला पटकन आता चालू करा ना.
हा चला सुरू.
हा हा चल अलके, चालू कर आता, चालू कर.
हा चालू
हा
ए ए ए ए, थांब, या दोघींना एकत्र सुरू करायचा आणि सगळ्यात आधी लावणीची अदा झाली पाहिजे भाईसाठी, बस.
हा चाल बस.
असं म्हणताय वय?
हा सुरू.
उलके कर मग सुरू अदा.
ए सुरू करा चला.
हा
भाई भाई
हा
हा आहे ना?
मजा आहे यार.
यार ये यार एक
चाल.
ए ए मला येऊन एकच मिनिट झालाय, तुम्ही फक्त एक राऊंड मारला, शिफ्ट संपली.
तुमचं टायमिंग चुकलं हो. आता दुसरी अप्सरा येईल माझ्या जागी, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
ओ my God.
चला मी निघते.
ओ एक मिनिट, ओ अप्सराजी प्लीज थांबा ना. म्हणजे तुम्ही जाणार, दुसरी अप्सरा येणार, पण तुम्ही जरा वेळ थांबा ना प्लीज.
हे बघा, मला ते नाही जमणार. आमच्या इकडे रूल आहे, जितना टाइम ड्युटी उतना टाइम ब्युटी.
काय?
चलो चलो बाय.
ए ए
हो आले ग, ब्रिजवरच थांब, मी आले आले आले.
अगं जरा थांब ना ग. ए, ए, ए जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. आता काय बोलली ती की दुसरी अप्सरा येणार आहे. येस I am in स्वर. अरे अरे ते हे, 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 हे. नाही! सोडला, वाईट आहे. <laughs> एक हे गप्पा. कुठला डान्स आहे ब्या? हा? ओ साइड डान्सर, चाय से ज्यादा किटली गरम. एक काम कर, आता ओरिजिनल डान्सरला बोलो, अप्सराला, अप्सराला बोलो.
काय
अपने को अप्सरा मानताय.
आपणच अप्सरा है.
आ! कोण आहेस तू?
मीच अप्सरा आहे नाथ, मी तुमची सेवा करायला आलोय.
वा, अप्सरा काय फालतूगिरी आहे यार.
हो हो का
पुरुष अप्सरा कधी असतो का?
सांगतो, या जवळ या, म्हणजे बसा ना.
ए बाबा, तू जरा लांब राहा,
काय हा?
लांबून बोल.
आज के इस रंगारंग शाम में और चार रंग लगाने मैं आया हूं आपका अजीज दोस्त, छोटा सा कलाकार, सुरों का फनकार, Omkar from Poladpur, nine eight six two five two five two five two. सच कहूं तो आज इन दोनों की वजह से ये मौका मिला है. आप बहुत बड़े लोग यहाँ पे बैठे हैं, आपकी सेवा करने का मौका मिला है, तो मैं इनको बधाई देता हूं. आहा हाँ. तो दोस्तों <clears throat> जोरदार तालियों से उनको बधाई देंगे दुल्हनिया वनिता जी और नाव काय जी बिल्कुल दुल्हनिया.
गौरव.
आज की शाम इन दोनों के नाम दुल्हनिया वनिता जी और उनके पति गुरव जी. जोरदार तालियां.
दादा दादा दादा, गुरव नाही, Gaurav, Gaurav.
तो Sorry sorry <laughs> actually technical इशूमुळे, कारण गोंधळ आहे ना त्यामुळे कळत नाही मला.
अच्छा ओके, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम.
तो दोस्तों सच छुपता नहीं, गौर कीजिएगा, सच छुपता नहीं झूठ के उसूलों से, खुशबू मिलती नहीं कागज के फूलों से. इसी बात पे इन्हें बधाई देते हैं दुल्हनिया वनिता जी और उनके पति मिस्टर गोगो. जोरदार तालियां.
तू अगं तू टेन्शन घेऊ नको, जाम मजा करतोय आम्ही. तू जेव्हा घरी येशील ना, वनी हसत हसत तुला मिठी मारेल. हा चल चल ठेवतो, आम्ही दुकानात आलोय. असं काय बोलतेस? जाताना तूच बोललीस ना शिके काय घेऊन या म्हणून, परवा बोलली होतीस.
काल पाहिजे होती. बरं ठीक आहे, आता आलो तर घेतो ना. हा चल चल, नंतर करतो फोन. चल बाय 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 कर, बाय कर मग मला.
Bye mamma.
हा बरं बाळा, आपण दुकानात काय घ्यायला आलोय?
ठीक आहे बाई.
तुझ्या तोंडाला काळी शाई. गंमत
पप्पा तू असले फालतू जोक करतो ना, म्हणून मम्मी तुला हॉलमध्ये झोपवते.
बेटा, पप्पा हॉलमध्ये झोपतात?
गंमत करते.
कोण तुमची बायको?
नाही नाही, ही माझी मुलगी गंमत करते.
हा असं असं.
अच्छा नाही, ती मैत्रिणीकडे गेली.
वहिनी नाही आल्या?
काय झालं?
नाही नाही म्हणजे
मग ही ही कुठली ही कुठली रिॲक्शन आहे?
नव्हे नव्हे, नेहमी येतात ना, नेहमीच्या गिरायक आहेत त्या, म्हणून म्हटलं.
हा नाही नाही, ती मैत्रिणीकडे गेली.
हा
आता तिच्याशीच फोनवर बोललो.
अच्छा अच्छा, काय?
ह्या बायकांना काय वाटतं, आपण लहान मुलांना सांभाळू शकत नाही म्हणून.
हो ना,
पण आमचं बघा किती मस्त चाललंय. वनी इकडे बघ, डिशूम डिशूम, बघितला?
आता माझी बारी.
हा
या
उठा. नाही खरंच तुमचा तुमच्या मुलीवर खूपच जीव आहे.
काय पण ती घेईल एक दिवस माझा. हा बाळा चला, मॉन्स्टर मेला.
हो
आता महिनाभर बुक्की नाही. हा आता ह्या बाजूला आराम आहे आपल्याला. हा इकडे चला.
हो, काय काय देऊ?
ओ एक एक दहाची शिक्के काय द्या.
ओके, <clears throat> दहा रुपयाची शिके काय.
हा बस बस तेवढंच पाहिजे.
आणखी काय देऊ?
आले,
अरे
गुरुजी गुरु गुरुजी एकच मिनिट.
सुरू करूया. हा, हा, काय काय काय?
ते जरा प्रमोशनचं आहे ना काम, त्यासाठी.
नाही, हे बघा, मला अजून पाच लग्नांना जायचं, हे इथे चालणार नाही.
नाही नाही सर ऐका
नाही म्हटलं ना, नंतर करा सगळं काय ते.
गुरुजी, गुरुजी प्लीज, थोडं महत्वाचं, एकच मिनिट, आलो मी, आलो सर.
हा काय?
इकडे काय आहे आता आहे ना, मॅडम आले आहेत ना आत्ता, त्यांच्याकडनं आपण एका प्रोडक्टचं फक्त प्रमोशन करून घेऊया.
हा हा
नंतर काय होईल, मॅडमचा मेकअप खराब होईल ना.
अच्छा
हां लगेच. ठीक आहे
अच्छा विच्छा नाही, हे चालणार नाही. लवकर मला पुढच्या लग्नाला जायचं, तो निघा.
गुरुजी.
नाही म्हटलं ना नाही, इथे व्हिडिओ व्हिडिओ आता नाही.
गुरुजी या व्हिडिओमध्ये तुम्ही पण असणार आहात.
लगेच करूया, चला.
Yes, come on, yes, come on.
तयार
ते मी मेकअप बिकअप चालेल का?
Okay.
नाही तुम्ही
नाही सर, तुम्ही आहात ते छान आहात.
हा ना.
मेकअप मेकअप कशाला, तुम्ही डायरेक्ट पॅकअप करा ना. Just joking.
Gaurav sir, तुम्ही आणि तुमचे विनोद, मी तर म्हणतो तुम्ही मेडिक्लेम काढून ठेवा.
हा हा
कधी कधी तुमचे विनोद तुमच्याच गळ्याशी येणार आहेत.
हा
<laughs> I am just joking. K K
ओ वनी,
हा, माझ्याकडे आलं.
कमाल यार.
म्हणजे काय?
<laughs>
ट्रूथ की dare?
Truth.
Truth.
हा,
Okay okay, truth आहे.
बरं, कॉलेजला असताना
हां.
हम्म.
तू आणि तुझ्या मैत्रिणींनी ओंक्याचं काय नाव ठेवलं होतं?
हम्म.
अरे बरंच काय काय बोलायचं रे मला.
अरे नाही बाबा, यांचं वेगळं आहे.
गौरव
ऐक
हा
ना- नाही, अरे ते कॉलेजमध्ये म्हणायचो, आता नाही.
ना, सांग ना. बघ आपण खेळतो की नाही, सांग नाव काय होतं लवकर.
अरे
सांग ना,
हा
नाही नाही, नको ना ते.
एवढं काय सांग म्हणे, सांग एवढं काय मग.
बघ तो बोलतोय ना, सांग मग. ओंक्या कमाल नाव होतं.
हां अरे ते होतच मग.
नाही नाही, तुझ्या या लोकांनी जे नाव ठेवलं ते कमाल होतं.
हा,
हा वनी, हा हा.
चिपळूणचा मॅकमोहन. सॉरी. अरे थांब ना, तोंडावर.
अरे बाप, मरतो काय मी?
नाही, मी मी नव्हते म्हणत, मैत्रिणी
चिपळूण,
मग
म्हणायच्या, मी नाही म्हणाले कधी.
चिपळूणचा मॅक पण मला हा गेम जाम आवडतो म्हणून म्हटलं आपण खेळूया.
हां
भाई रात ऐसे निकल जाएंगे ना.
हा, फिरव फिरव.
हा आता ओ परत वनी.
कोणा परत?
<laughs> बोल वनी, ट्रूथ की डेअर? हा
नाही, तू काही विचारतोस.
मी बर डेअर.
डेअर.
ओंक्या तू विचार चल.
हां हां मी नाही रे, मला आत्ता खेळ लक्षात आलाय, म्हणजे मी लगेच कसं सांगू
अरे पण सांग ना काहीतरी डेअरिंग करायला सांग तिला, सोपं आहे, सांग.
अरे विचार ना. हा विचार.
डेअरिंगचं?
हा
वने, गौऱ्याच्या कानाखाली.
कॅन्टीनला भेटू डायरेक्ट. चल
ए, ए, कसं आहे अरे?
चल चल.
याच्यावर बस ना.
अरे, मला गाडी दे ना.
सुप्रभात.
ए छपरी, ए सुप्रभात, इकडे.
आम्ही
हो हो तुम्हीच इकडे या. हे सुप्रभात आहे, कोणतरी आहे माहिती.
हॅलो,
इकडे रे.
काय म्हणताय काय म्हणताय?
हा काय नाही, बस निवांत.
ओय,
हां
हा
न्यू ऍडमिशन,
हो, परवाच नवीन प्रवेश घेतला इथं.
क्या बात है. चला कॅन्टीनला जाऊ आणि मजा करू.
प्रवेश घेतलेला आहे.
चल रे, याला घे
चला चला कॅन्टीनला चला.
चल
नाही नाही
डबा, चल पटकन.
चल चल चल.
हा
नाही नाही नाही, मला असं कुठे येता येणार नाही, मला आधीच उशीर झालाय ना, मला तासिकेला जावयाचं आहे.
कुठे?
अरे बापरे.
हे
तासिकेला जावयाचं आहे.
अरे कॉलेज सुटल्यावर आम्हाला पण मीरा रोडला जावायचे आहे.
ए घबरा घबरे, शुद्ध मराठीत बोलतोय तो, तू बाजूला हो.
हा
हा.
बापरे.
पण तुम्ही हे असं आम्ही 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 जे करताय ते आम्ही आहेत कुठे बाकीचे?
हां
तुम्ही एकटेच आहात ना?
नाही नाही, आम्ही आम्हालाच आम्ही म्हणतो.
हा
हां, म्हणजे आम्ही स्वतःच आम्ही म्हणतो. आमच्या घरात तसं वातावरण आहे.
हा हा
म्हणजे आमची आई आहे ना, आमच्या वडिलांना आहो म्हणते, साहजिक आहे.
हम्म हम्म
पण आमचे वडील सुद्धा आमच्या आईला आहोच म्हणतात, आणि एवढंच नाही, ते दोघे मिळून आम्हालाही आहोच म्हणतात.
अच्छा. अरे माझ्या घरात पण सेम वातावरण आहे.
हो का?
कसं काय?
माझा बाप माझ्या आईला ए असं म्हणतो, माझ्या आई माझ्या बापाला हा असं म्हणते.
हा
हे दोघं मिळून मला ए हा असं म्हणतात.
तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? गौरव आणि ओंकारची धमाल जुगलबंदी आवडली का? आणि या दोघांनी साकारलेल्या कॅरेक्टर्सपैकी तुमचं फेवरेट कॅरेक्टर कोणतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला फॉलो आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल.